वीण दोघातलीही तुटेना या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता स्वानंदी समर राजवाडेला भेटायला त्यांच्या ऑफिसमध्ये आलेली असते. परंतु अंशुमन स्वानंदीला येऊन सांगतो आहे की समर सर खूप मोठ्या मीटिंगमध्ये आहेत आणि त्यांनी त्यांचा जो निर्णय ठरलेला आहे तेच सांगितलेलं आहे. तुम्हाला एका महिन्याची मुदत देत आहेत, तोपर्यंत तुम्ही ती वृद्धाश्रमाची जागा खाली करायलाच पाहिजे, नाहीतर बुलडोझर फिरवायला लागेल असं समर सर म्हणालेले आहेत. अंशुमन समरबद्दल सगळं खोटं सांगत असतो स्वानंदीला. समर तसा म्हणालेलाच नसतो. समर तर उलट म्हणत असतो की त्या जागेवर जर लोकं राहत असतील तर आपण ती जागा सोडून द्यायला तयार आहोत. पण अंशुमनला ती जागा स्वतःला हवी आहे आणि अंशुमन समरचं नाव घेऊन स्वानंदीला आणि वृद्धाश्रमातल्या लोकांना ती जमीन खाली करण्यासाठी जाब देत असतो. त्यानंतर स्वानंदी तिथून निघून जाते. ती एका वकिलांना भेटते. वकील म्हणतात की आपण समर राजवाडे सरांना नोटीस पाठवूया. स्वानंदी समरवर प्रचंड चिडलेली असते. ती बाबांना म्हणते की हा काय एवढा खूप मोठा बिझनेसमॅन लागून गेलेला आहे का, त्याला 5 मिनटं भेटायलासुद्धा वेळ नाही आणि गरीब वृद्धाश्रमातल्या लोकांना घराबाहेर बेघर करून त्याला काय मिळणार आहे. एवढा मोठा श्रीमंत माणूस आहे, पण त्याला एवढीशा जमिनीची किती हाव आहे. मला तर तो फार विचित्र वाटत आहे. स्वानंदी म्हणते की मी या समर राजवाडेला अजिबात सोडणार नाही बाबा, मी त्याला या वृद्धाश्रमातल्या माणसांना बेघर होऊ देणार नाही. इकडं मल्लिका काकू समरला म्हणते की आराध्या आता मोठी झालेली आहे, तर तिचं लग्नाचं वय निघून जाण्याच्या आत आपण तिच्या लग्नाचं बघायला हवं आहे. आणि हे ऐकून समरला धक्का बसतोय. काय आता आराध्याचं लग्न जमवण्यासाठी कोणतं स्थळ येणार आहे आणि आराध्याचं लग्न जमणार आहे का? इकडे स्वानंदी आणि समरची भेट कधी होणार हे बघणं खूप रंजक ठरेल.